नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ABK smart study या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आपला महाराष्ट्र दुय्यम सेवा अराजपत्रित गट ब पूर्व परीक्षेचा दिनांक 13 मे 2018 साली झालेला आपला हा पेपर सुरू आहे. तर या पेपरचे या अगोदर आपण 3 भाग पाहिलेले आहेत, ते देखील तुम्ही पाहून घ्या. तर त्याच पेपरचा आज आपण ते शेवटचा भाग म्हणजेच भाग 4 पाहणार आहोत. तर या भाग 4मध्ये आपण त्याचे शेवटचे महत्त्वाचे असे राहिलेले 25 प्रश्न जे आहेत तर ते स्पष्टीकरणासहित पाहणार आहोत. तर हे प्रश्न तुमच्या येणाऱ्या परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहेत, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. चला तर आता वेळ न घालवता आपण आपल्या डायरेक्ट प्रश्नांकडे वळूयात. पाहूया त्याच्या या आपल्या भाग 4 मधील आपला हा प्रश्न पहिला. तर प्रश्न क्रमांक 76 तुम्ही इथे पाहू शकता. तर विज्ञानावरती आधारित हा प्रश्न आहे आणि शेवटचे 15 जे आहेत तर ते गणितावरती आधारित आहेत. तर इलेक्ट्रॉनचा शोध जो आहे तर तो कोणी लावलेला होता? तर सर जे जे थॉम्सन यांनी इलेक्ट्रॉनचा शोध लावलेला होता. ऑप्शन 1 मध्ये दिलेला आहे, तेच आपले योग्य आन्सर असेल. त्याप्रमाणे इथे जर तुम्ही पाहिलं तर गोल्डस्टाईन, तर ह्याने गोल्डस्टाईनने कशा धन प्रभारित कणांचा शोध लावलेला होता. चांडविक यांनी जे आहे तर ते न्यूट्रॉनचा शोध लावलेला होता, जेम्स चांडविक यांनी. आणि रुदरफोर्ड यांनी अणुकेंद्रकाचा शोध लावलेला होता, हे देखील लक्षात घ्या. तर इलेक्ट्रॉनचा जो आहे तर मग ऋण आयन ज्याला म्हणतो आपण, त्याचा शोध जो आहे तर तो सर जे जे थॉम्सन यांनी लावलेला होता. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 77. तर इथे आपल्याला योग्य पर्याय निवडायचा आहे. तर काय दिले आपल्याला? प्रथिनांची साखळी कोणत्या अर्थहीन कोडांमुळे तुटते? म्हणजे खालीलपैकी कोणता अर्थहीन कोडान आहे ज्यामुळे प्रथिनांची जी आहे तर ती साखळी तुटते? तर ABCD तुम्हाला असे 4 प्रकारची कोडॉनची साखळी दिलेली आहे. त्यापैकी आपल्याला कोणती जी आहे साखळी ज्यामुळे कोडॉनची जी आहे तर ते अर्थहीन कोडॉनमुळे आपली साखळी तुटते प्रोटीनची, तर ती साखळी कोणती आहे? UGA, UAA आणि UAG. तर इथे ऑप्शन सी मध्ये तुम्ही पाहू शकता दिलेला आहे. तर कोणती साखळी आहे तर ती UGA, UAA आणि UAG, हे पाठच करून ठेवा. तर ही जी साखळी आहे तर या साखळीमुळे जे म्हणजे या कोडांमुळे जे आहे तर ती प्रथिनांची प्रोटीनची जी साखळी असते तर ती तुटते. कशामुळे? UGA, UAA आणि UAGमुळे. म्हणून ऑप्शन 3 मध्ये दिले आपल्याला फक्त सी जे आहे तर त्याचं योग्य आन्सर असणार आहे. तर पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 78. खालीलपैकी कोणती विधाने योग्य आहेत? तर इथे योग्य विधाने ओळखायची आहेत. तर इथे आपल्याला ABCD मध्ये 4 विधाने दिलेली आहेत, त्यापैकी योग्य विधान आपल्याला ओळखायचं आहे. तर लक्षात घ्या, इथे जर तुम्ही पाहिलं तर ए मध्ये काय दिले? टेनिया सोलियमला हुकजंत असे म्हटले जाते, तर हे चुकीचं आहे. 2 मध्ये काय दिले? फॅसिला हेपेटिकाला यकृत फ्लूक या नावाने ओळखले जाते, तर बरोबर आहे, फॅसिला हेपेटिकाला यकृत फ्लूक या नावाने ओळखले जाते. त्याप्रमाणे इथे जर तुम्ही पाहिलं डी मध्ये नेरेस चिल्का एन्सिस हे सामान्यतः चिंदी जंत म्हणून आपण त्यांना ओळखतो. कशाला? नेरेस चिल्का एन्सिस यांना. म्हणजे हे डी आणि बी हे दोन बरोबर आहेत. सी मध्ये दिलेले जे आहे तर ते अँकॉलोस्टोमा ड्युडेनला टेप जंत असे म्हटले जाते, तर हे चुकीचं आहे. म्हणजे ए आणि सी मध्ये दिलेले जे आहे तर ते चुकीचं आहे. फक्त बी व डी मध्ये तुम्ही जर पाहिलं तर ते जे आहे तर ते दोन वाक्य जे आहेत तर ती विधाने योग्य आहेत. म्हणून आपण ऑप्शन 2 मध्ये आपल्याला दिलेलं आहे बी व डी जे आहे तर ते फक्त जे आहे तर ते योग्य असेल तर तुम्ही वाचून घेऊ शकता. तर पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 79, ब्रुनर्स ग्रंथी यामध्ये आढळतात. तर लक्षात घ्या, आपल्या शरीरातील सर्वात मोठी जी ग्रंथी आहे तर त्याला आपण काय म्हणतो, यकृत या नावाने ओळखतो. तर त्याप्रमाणे विविध ग्रंथी ज्या आहेत जसे की लाळ ग्रंथी आहे, स्वादुपिंडमध्ये हे ग्रंथी आहेत, वेगवेगळ्या ज्या ग्रंथी आहेत आपल्या शरीरातल्या त्यावर तुम्हाला प्रश्न विचारले जातात. तर तशीच एक ग्रंथी म्हणजे कोणती, ब्रुनर्स ग्रंथी. तर आता ही जी ग्रंथी जी आहे तर ती कशामध्ये असते, तर आपली पक्वाशयाच्या सब म्युकोसामध्ये असते. पक्वाशय म्हणजे आपलं जे पचन होतं जठर, तर त्या पक्वाशयाच्या सब म्युकोसा म्हणजे त्या भागात असते ती ब्रुनर्स ग्रंथी. तर ते ऑप्शन 1 मध्ये आपल्याला दिलेलं आहे, तर तेच आपलं योग्य आन्सर असेल. ब्रुनर्स ग्रंथी ज्या आहेत तर त्या पक्वाशयाच्या सब म्युकोसा यामध्ये असतात. म्हणजे पचनाचं जे असतं आपलं म्हणजे आतडी म्हणा, त्याप्रमाणे आपली जे काय असते पचनामध्ये समाविष्ट जे घटक असतात पक्वाशयाचे, तर त्याच्या सब म्युकोसामध्ये हे ब्रुनर्स ग्रंथी आढळतात. तर अन्न पचन होण्यासाठी या ग्रंथींचा उपयोग होतो. म्हणजे ऑप्शन ए जे आहे तर ते आपले योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 80, वनस्पतीच्या वर्गीकरणामध्ये गुणसूत्राचे कोणते गुणधर्म महत्त्वाची भूमिका पार पाडतात? तर आता वनस्पती वर्गीकरणाची तुम्हाला पद्धत माहिती आहे. नैसर्गिक जी पद्धत आहे सध्याची तर ती बेंथम आणि हुकर यांनी मांडलेली आहे आणि कृत्रिम ज्या अगोदरच्या पद्धती होत्या तर त्या कार्ल लिनियस, थिओफ्रास्ट यांनी मांडलेल्या होत्या. तर त्याच्यावरच आपल्याला प्रश्न आहे, तर वनस्पती वर्गीकरणामध्ये गुणसूत्राचे कोणते धर्म महत्त्वाची भूमिका पार पाडतात? तर लक्षात घ्या, जे गुणसूत्र आहे तर त्यापैकी गुणसूत्रांची संख्या किती असते त्यामध्ये, त्याप्रमाणे गुणसूत्र कसे आहेत म्हणजे त्याचे बाह्यरूप कसे असते, त्याप्रमाणे गुणसूत्रांचा आकार कसा आहे आणि गुणसूत्रांचे विचलन कसे होते, म्हणजे हे चारही जे आहेत तर ते चारही गुणधर्म जे आहेत तर ते महत्त्वाची भूमिका पार पाडतात वनस्पतीच्या वर्गीकरणामध्ये. म्हणून ए बी सी डी हे आपले चारही जे ऑप्शन आहेत तर ते योग्य ठरतात, म्हणून ऑप्शन डी आपलं योग्य आन्सर असेल 4. तर प्रश्न क्रमांक 81 तुम्ही पाहू शकतात, खालीलपैकी कोणत्या वनस्पती गटामध्ये संवहनी संस्था बीजाणू निर्मिती असते परंतु बीजे नसतात. तर आता बीजे नसतात असं दिलेलं आहे. तर तुम्ही जर पाहिलं असेल तर बीजे कोणकोणत्यामध्ये असतात तर अनावृत्त बीजी आणि आवृत्त बीजी या दोन्ही ज्या आहेत तर सी 3 आणि 4 मध्ये दिले तर त्या संवहनी वनस्पतीच आहेत, सपुष्प आणि त्यामध्ये बीजे आणि असतात, म्हणजे अनावृत्त बीजे आणि आवृत्त बीजे. तर हे तर ऑप्शन याचा आन्सर असणार नाही. तर आपल्याला काय म्हणले, बीजाणू निर्मिती असते परंतु बीजे नसतात, म्हणजे हा असंवहनी वनस्पतींचाच प्रकार आहे पण ज्यामध्ये संवहनी संस्था असते, जसे की जलवाहिन्या रसवाहिन्या असतात आणि ज्या म्हणजे मूळ खोड पाणी असतात आणि बीजाणू निर्मितीची असते परंतु बिया ज्या आहेत तर त्यामध्ये तयार होत नाहीत, तर त्याला आपण म्हणतो टेरिडोफायटा. तर टेरिडोफायटामध्ये याचे जर उदाहरण पाहिजे असेल तर नेचे आहे. तर हे जे आहे तर ते याच्यामध्ये बीजाणू निर्मिती असते पण त्यामध्ये बीजे तयार होत नाहीत, संवहनी संस्था असते जसे की जलवाहिन्या रसवाहिन्या असतात. पण ब्रायोफायटा तुम्ही जर पाहिला असेल तर हा वनस्पतीचे उभयचर म्हणतो, म्हणजे प्राण्यांमध्ये जसा बेडूक आहे तसा वनस्पतीमध्ये जो गट आहे म्हणजे उभयचर गट तो ब्रायोफायटामध्ये येतो. तर याचं जे आन्सर आहे याच्यामध्ये संवहनी संस्था नसतात, त्यामुळे हे एक सुद्धा कट होतं. फक्त टेरिडोफायटा जे आहे अशी असंवहनी म्हणजे वनस्पती गटात येतात ज्यांच्या संवहनी संस्था यामध्ये असतात आणि बीजाणू निर्मिती असते पण बीजे नसतात, त्याला आपण टेरिडोफायटा असे म्हणतो. ऑप्शन 2 याचं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 82. तर काय दिले आपल्याला इथे, लेट ब्लाइट ऑफ पोटॅटो या नावाने ओळखला जाणारा वनस्पती रोगास खालीलपैकी कोणत्या फंगल जैविक वनस्पती कारणीभूत आहेत? म्हणजे हा जो रोग दिला या नावाने पोटॅटो बटाट्यावरचा एक रोग आहे, तर ह्या वनस्पती रोगास कोणत्या फंगल जैविक वनस्पती ज्या आहेत तर ते कारणीभूत आहेत, म्हणजे कशामुळे हा रोग होतो आपल्याला इथे असं विचारलेलं आहे. तर लक्षात घ्या कारणीभूत कोणत्या आहेत तर फायटोप्थोरा इन्फेस्टन्स म्हणतात त्याला. काय म्हणतात, फायटोप्थोरा इन्फेस्टन्स यांच्यामुळे जे आहे तर हा रोग जो आहे तर तो होतो, म्हणजे ह्याचे कारक आहेत तर ते कारणीभूत आहेत हे रोग होण्यास, लेट ब्लाइट ऑफ पोटॅटो. म्हणून ऑप्शन 1 जे आहे तर त्याचं योग्य आन्सर असणार आहे. तर पुढील प्रश्न, तर हा प्रश्न रद्द करण्यात आलेला होता, आपण डायरेक्ट पुढील प्रश्न क्रमांक 84 पाहूयात. हळूहळू विकसित होणारे आणि दीर्घकालीन राहणाऱ्या संसर्गाच्या संक्रमणास टिंबटिंब असे म्हणतात. तर लक्षात घ्या हळूहळू त्याचा विकसित होतं पण ते दीर्घकाल राहतं, तर असा कोणता संसर्ग आहे? तर इथे दिले तीव्र संक्रमण, तीव्र संसर्ग, सिस्टिमिक संसर्ग आणि लेटेन्सी संसर्ग. तर कोणता संसर्ग आहे तर तो तीव्र संक्रमण ज्याला म्हणतो आपण. म्हणजे तीव्र संक्रमणात काय असतं, हळूहळू याचं जे आहे तर ते विकास जो आहे तर तो हळू होत असतो आणि दीर्घकालीन राहतो हे संक्रमण म्हणजे संसर्ग, त्याचा संसर्ग जो आहे तो किंवा संक्रमण जे आहे तर ते दीर्घकालीन टिकतं, तर त्यालाच आपण काय म्हणतो, तीव्र संक्रमण असे म्हणतो. म्हणजेच ऑप्शन 1 मध्ये दिलेलं आहे आपलं योग्य त्याचं ॲन्सर असणार आहे. हळूहळू विकसित होते आणि दीर्घकालीन राहणाऱ्या संसर्गास आपण तीव्र संक्रमण असे म्हणतो. तर पुढील प्रश्न पाहूया. तर विज्ञानावरचा हा शेवटचा प्रश्न आहे.
दंड व शंकू नामक संवेदी तंत्रिका पेशी टिंबटिंबमध्ये आढळून येतात. तर लक्षात घ्या, शंकुपेशी म्हटलं की तुम्हाला लक्षात आलं पाहिजे, शंकुपेशी ह्याच्यावरून तुम्ही लक्षात घ्या हे डोळ्याशी संबंधित आहेत, म्हणजे डोळ्यातील पडदा ज्याला आपण रेटिना म्हणतो. तर या रेटिनावरती जे आहे तर त्या दंडपेशी किंवा शंकुपेशी असतात. तर रेटिनावरती आपल्याला माहिती आहे तर वस्तूची प्रतिमा तयार होत असते. तर तिथे शंकुपेशी जे आहे तर ते कलर म्हणजे जे आहे तर म्हणजे आपल्याला जे कलर म्हणजे दिसतात लाल, पिवळे, हिरवे, निळे, तर ते शंकुपेशीमुळे आपल्याला दिसतात वेगवेगळे. तर त्या शंकू नामक किंवा दंड पेशी ज्या आहेत तर त्या कोणत्या म्हणजे कोणत्या आहेत तर त्या सेन्सरी नर्व आहेत तर ते डोळ्यातील पडदा यामध्ये त्या सेन्सरी नर्व आढळून येतात. त्याला आपण तंत्रिका पेशी म्हणतो. संवेदी तंत्रिका पेशी म्हणजेच कोणत्या सेन्सरी नर्व सेल्स इथे खाली दिलेल्या आहे, तुम्ही पाहू शकता. तर त्या ज्या आहेत तर त्या डोळ्यातील पडद्यामध्ये ज्या आहेत तर त्या आढळून येतात, ज्याला आपण रेटिना असे म्हणतो. तर आता इथून पुढे जे आहे तर ते गणिताचे प्रश्न चालू होतात. प्रश्न क्रमांक 86 पासून. तर संख्यांच्या मांडणीवरून अनुक्रमे वाय व झेडची किंमत काढा. तर आता इथे झेड आहे, इथे वाय आहे, तर ते चार सर्कल दिले आपल्याला, त्यामध्ये वेगवेगळ्या तुम्हाला ते संख्या दिसत आहेत. तर तिथे वाय आणि झेडच्या जागी काय येईल ते आपल्याला काढायचं आहे. तर इथे जर तुम्ही ऑब्झर्व केलं तर ह्या 9 आणि 4चा जर फरक काढला तुम्ही तर किती येतो, 5 येतो. आणि 8 आणि 3चा काढला तर 5 येतो. म्हणजे वरचा आणि खालचा फरक जो आहे तर तो समान आला पाहिजे. म्हणजे 9 वजा 4 येते 5 येतं, त्याप्रमाणे 8 वजा 3 5 येतं. इथे देखील खाली 8 वजा 3 किती येतं, 5 येतं. म्हणजे इथे वर देखील 5 आलं पाहिजे. मग 11तनं किती वजा केल्यावर 5 येतं, 11तनं 6 वजा केल्यावर 5 येतं. म्हणजे इथे झेडच्या जागी काय पाहिजे, 6 पाहिजे. तर त्याचा आन्सर 8 मध्ये 3 गेलं 5 राहतात, 11मधून 6 गेले 5 राहतात. म्हणजे झेडच्या ठिकाणी जे आहे तर ते 6 पाहिजे. तर आता इथे काय 18 आणि 10चा फरक जर काढला तुम्ही तर किती येतो, 8 येतो. 17तनं किती वजा केल्यावर 8 येतो, तर 17तनं 9 वजा केल्यावर फरक जो आहे तर तो 8 येणार आहे. म्हणजे इथे वायच्या जागी काय पाहिजे तर तिथे 17तनं 9 वजा केल्यावर फरक जो आहे तर तो 8 येतो. म्हणजे वायच्या जागी जे आहे तर ते आपल्याला 9 पाहिजे. म्हणजे वाय बरोबर 9 आणि झेड बरोबर किती, 6. म्हणजे 9 आणि 6 हे आपल्याला कशामध्ये दिले तर ते ऑप्शन 4मध्ये दिले, तुम्ही पाहू शकता. तर 9 व 6 हे वायच्या झेडच्या ठिकाणी 9, झेडच्या ठिकाणी 6 येतं आणि वायच्या ठिकाणी 9 येतं. तर इथे वाय अगोदर सांगितले म्हणून आपण 9 घेतलं, वायच्या ठिकाणी 9 आणि झेडच्या ठिकाणी 6 येईल. ऑप्शन 4 जे आहे तर ते आपलं योग्य ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, पालसदृश प्राण्याची मापने पुढील प्रमाणे दिली आहेत. म्हणजे पालीसारखा एक प्राणी आहे, त्याची मापने जी आहेत तर ती पुढील प्रमाणे दिलेली आहेत. त्याच्या डोक्याची लांबी 7 सेंटीमीटर आहे. त्याचे डोके व शेपटी यांच्या दरम्यान शरीराची लांबी आणि डोके व शेपटी यांच्या लांबीच्या बेरजे इतकी आहे. म्हणजे डोके व शेपटी यांच्या दरम्यान म्हणजे मधला भाग आहे त्याच्या शरीराचा, त्याची जी लांबी आहे तर ती डोके व शेपटी यांच्या लांबीच्या बेरजे इतकी आहे.
आणि शेपटीची लांबी डोके व शेपटी यांच्या दरम्यानच्या शरीराच्या लांबीच्या निम्मे. म्हणजे शेपटीची लांबी किती आहे तर ती डोक्याचं लांबी आणि डोके आणि शेपटी म्हणजे मधल्या भागाच्या लांबी यांच्या दरम्यानच्या म्हणजे त्याच्या निम्म्या शरीराच्या लांबीच्या निम्मी एवढी आपल्याला दिलेली आहे. तर यांच्या बेरजेत काय असं म्हटले तर पालीची एकूण लांबी दर्शवणारा आपला इथे पर्याय काढायचा आहे. तर कसं काढतो आपण हे, तर येथे लक्षात घ्या, तर ह्यासारखा हा प्राणी आहे पालीसारखा, तर त्याची डोक्याची लांबी आपल्याला इथे 7 सेंटीमीटर दिली आहे. तर हे डोकं आहे इथेपर्यंत आणि त्याचा इथला मधला भाग आणि इकडची शेपूट आहे. तर ही मधली जी लांबी आहे तर ती डोके व शेपूट हे सोडून जी लांबी दिलेली आहे तर त्याला आपण मधला भाग म्हणतो. तर त्याला आपण आता इथे एक्स मानूया आणि जो शेपटीची लांबी आहे तर त्याला आपण इथे वाय मानूया. म्हणजे मधला भाग एक्स व शेपटीची लांबी आपण वाय मानू. मधल्या भागाची लांबी ही काय दिली आपल्याला, तर आता मधला भाग म्हणजे काय, शेपटी व डोके सोडून असं प्रश्नामध्ये दिले म्हणजे तो मधला भाग झाला. म्हणजे मधल्या भागाची लांबी म्हणजे एक्स ही डोके व शेपटी यांच्या लांबीच्या बेरजेइतकी आहे. तर डोक्याची लांबी आहे 7 सेंटीमीटर आणि शेपटीची लांबी आहे वाय, म्हणजे एक्स बरोबर वाय अधिक 7 सेंटीमीटर असं आपण लिहू शकतो. म्हणजे एक्स वजा वाय बरोबर 7 हे समीकरण आपलं एक आलेलं आहे. त्यापर्यंत अजून काय म्हणले आपल्याला, शेपटीची लांबी. तर आता शेपटीची लांबी म्हणजे काय, वाय आहे. शेपटीची लांबी ही डोके व मधल्या भागाच्या निम्मा भाग यांच्या बेरजेइतकी आहे असं म्हटलेलं आहे. म्हणजे प्रश्नामध्ये त्यांनी काय म्हटलंय, डोके आणि हा जो मधला भाग आहे त्याला शेपटी व डोके सोडून भाग असं म्हटलेलं आहे, तर त्याला आपण डायरेक्ट मधला भाग म्हटलेला आहे. तर शेपटीची लांबी ही काय आहे, डोक्याची लांबी आणि ही मधला भाग याच्या निम्मी, म्हणजे मधला भागाच्या निम्मी, मधला भाग एक्स आहे यांच्या बेरजेइतकी आहे. म्हणजे शेपटीची लांबी काय आहे तर आपण वाय म्हटलेले आहे. म्हणजे वाय बरोबर काय येणार मग, ही डोक्याची लांबी 7 आणि शेपटी मधला भाग काय एक्स मानला आहे त्याच्या निम्मी, या दोघांची बेरीज म्हणजे असं आपण लिहू शकतो. म्हणजे वाय बरोबर म्हणजे शेपटीची लांबी बरोबर डोक्याची लांबी अधिक मधल्या भागाच्या निम्मी लांबी म्हणजे एक्स छेद 2 असं त्यांनी दिलेलं आहे. तर ह्याच्यावरून जर आपण काढलं तर हे 7 अधिक एक्स छेद 2 म्हणजे 7 दोन्ही 14 अधिक एक्स छेद 2 हे आपल्याला काय मिळालेलं आहे आपल्याला हे, तर ते शेपटीची लांबी मिळालेली आहे. वाय बरोबर 14 अधिक एक्स छेद 2 हे आपल्याला मिळालेलं आहे. तर ही किंमत आता काय करायची, आपलं जे समीकरण 1 आलं तर एक्स वजा वाय बरोबर 7, तिथे वायची ही किंमत ठेवायची 14 अधिक एक्स छेद 2. मग आता ही किंमत जी आहे तर ते आपण समीकरण 1 मध्ये ठेवल्यानंतर काय होणार आहे, तर समीकरण 1 आहे एक्स वजा वाय बरोबर 7. तर आता एक्स वजा वायची किंमत काय आहे 14 अधिक एक्स छेद 2 बरोबर 7. तर आता ह्या वजानं जर आत गुणलं तर हे काय होणार, एक्स वजा 14 वजा एक्स, कारण हे अधिक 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 गुणिले वजा वजा होणार म्हणजे वजा एक्स छेद 2 बरोबर 7. तर आता छेद जर समान करून घेतला तर हे 2 एक्स वजा हे 14 वजा एक्स भागिले 2 बरोबर 7 येणार. म्हणजे हे 2 एक्समधून हे एक्स गेले तर इथे किती राहिले, 2 एक्समधून एक्स गेले तर इथे एक्स राहिले. वजा 14ला वजा 14 बरोबर हे खालचं 2 भागाकारात आहे इकडे गुणाकारात जाईल, म्हणजे 7 दोन्ही 14 होईल. एक्सचा वजा 14 बरोबर 14 म्हणजे एक्स बरोबर हे वजा 14 तिकडे गेल्यावर अधिक 14 होईल. एक्स बरोबर 14 अधिक 14 म्हणजे एक्स बरोबर किती आलं 28 सेंटीमीटर. तर एक्स म्हणजे काय आपण मांडलेलं मधला भाग मांडलेला, तर मधल्या भागाची लांबी आपल्याला मिळाली 28 सेंटीमीटर. तर आता वाय बरोबर काय आलं आपलं 14 अधिक एक्स भागिले 2, म्हणजे आताच आपण काढलेली वायची किंमत 14 अधिक एक्स भागिले 2 काढलेली. मग वाय म्हणजे काय शेपूट आहे, शेपूटची लांबी काय येणार मग 14 अधिक एक्स किती काढले आता आपण 28 भागिले 2, 14 आणि 28 किती 42, 42 भागिले 2 म्हणजे किती 21, म्हणजे 21 सेंटीमीटर ही काय आली तर त्या म्हणजे पाल सदृश पाण्या शेपटीची लांबी आली 21 सेंटीमीटर, मधला भागाला 28. मग एकूण लांबी काय असणार त्या पाल सदृश प्राण्याची, तर डोक्याची लांबी अधिक ही मधली लांबी एक्स आणि ही शेपटाची लांबी वाय, म्हणजे 7 अधिक हे 28 अधिक हे 21, हे जर केलं तर येतं हे 56 सेंटीमीटर. म्हणजे त्या पाल सदृश पाण्याची लांबी जी आहे तर ती किती येणार आहे तर ती 56 सेंटीमीटर येईल. हेच आपले योग्य आन्सर असेल. तर लक्षात घ्या 56 सेंटीमीटर आपल्याला इथे ऑप्शन 3 मध्ये दिलेलं आहे, तेच आपलं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 89, दिलेल्या संख्या मालिकेतील चुकीचे पद ओळखा. तर इथे संख्या मालिका आपल्याला इथे दिलेली आहे. तर काय काय दिले आपल्याला इथे 6, 24, 72, 240 आणि 726. तर यापैकी चुकीचं पद कोणतं आहे यातलं आपल्याला ओळखायचं आहे. तर इथे एक त्यांनी एक लिंक केलेली आहे, म्हणजे गुणोले 3 केले त्यांनी, काय केले गुणोले 3 अधिक जी काय संख्या आहे तिची बेरीज करायची, म्हणजे 6 गुणोले 3 अधिक काय संख्या आहे 6, म्हणजे 6 त्रिक 18 6 किती होतं 24 होतं. त्याप्रमाणे पुढे जर तुम्ही केलं 24 आलं, मग 24 गुणोले 3 अधिक 24, 24 त्रिक म्हणजे गुणोले 3 अधिक 6 करायचं आहे. इथे लक्षात घ्या सगळीकडे गुणोले 3 तुम्हाला करायचं आहे आणि अधिक 6 करायचं आहे, गुणोले 3 अधिक 6 करायचं आहे. याप्रमाणे ही मालिका चाललेली आहे. तर इथे काय होणार मग 24 त्रिक गुणोले 3 म्हणजे 24 त्रिक हे 72 झालं आणि 72 अधिक 6 इथे किती यायला पाहिजे 78 यायला पाहिजे, पण त्यांनी किती दिले 72, म्हणजे इथे 72 जे आहे तर ते चुकीचं असणार आहे, तरी पण आपण पुढे काढून बघूया. तर आता इथे 78 यायला पाहिजे, पुढे 78 गुणवले 3 तुम्ही जर केलं तर 234 येतं, 78 गुणवले 3 234 आणि अधिक 6 केलं तर 240 येतं, म्हणजे आपण काढलेलं बरोबर आहे, 72च्या जागी 78 पाहिजे. आणि पुढे काय येणार मग 240 गुणवले 3 म्हणजे किती 720 झालं ते, आणि अधिक 6 म्हणजे किती 726, म्हणजे आपण काढलेलं योग्य आहे. म्हणजे गुणवले 6 गुणवले 3 अधिक 6 गुणवले 3 अधिक 6 करत गेलं तर ही मालिका जी आहे तर ती पूर्ण होते. पण इथे 72च्या जागी गुणवले 3 अधिक 6 केल्यावर 78 येतं, म्हणून हा जो नंबर आहे तर तो चुकीचा आहे, म्हणून चुकीचे पद ओळखायचं होतं, तेच आपलं योग्य आन्सर असेल 2.
तर पुढील प्रश्न पाहूयात. जर P आणि Q ची सरासरी 20 आहे, Q आणि Y ची सरासरी 25 आहे आणि P Q Y तिघांची सरासरी जी आहे तर ती 23 आहे, तर P आणि Y ची सरासरी किती असेल आपल्याला काढायचं आहे. तर कसं काढतो आपण हे, तर आता गणितात दिल्याप्रमाणे तुम्ही इथे पाहू शकता. तर आपल्याला काय दिले, P व Q ची सरासरी 20 आहे दिलेलं आहे. आता दोघांची सरासरी 20 असेल तर त्यांची बेरीज काय असणार आहे, सरासरी गुणिले एकूण संख्या 2 म्हणजे 20 दोन्ही 40 म्हणजे P अधिक Q बरोबर 40, दोघांची बेरीज 40 येणार आहे. त्याचप्रमाणे Q व Y ची सरासरी आपल्याला 25 दिलेली आहे, दोघांची बेरीज काय होणार, 25 दोन्ही 50 म्हणजे Q अधिक Y बरोबर दोघांची बेरीज 50 आली. आणि तिघांची आपल्याला सरासरी दिली आहे, P Q व Y ची सरासरी 23 आहे, मग तिघांची बेरीज काय होणार, P अधिक Q अधिक Y बरोबर हे 3 आहेत म्हणून 23 त्रिक किती 69 ही तिघांची बेरीज झाली. तर लक्षात घ्या, आपल्याला माहिती आहे आता P अधिक Q अधिक Y बरोबर 69 आहे. तर आता त्यामध्ये आपल्याला P अधिक Q ची बेरीज माहिती आहे किती आहे, 40 आहे. तर तिथं जर आपण 40 ठेवली तर काय येणार, 40 अधिक Y बरोबर 69 येणार. Y बरोबर काय येणार, 69 वजा 40 म्हणजेच किती आलं, 29 आलं. तर आपल्याला कशाची सरासरी काढायला सांगितले त्यांनी, P व Y ची काढायची. तर आता आपण P ची किंमत काढूया. तर आता इथे P सोडून P अधिक Q अधिक Y आहे 69 आहे, तर इथे Q व Y आहे ना त्याची किंमत ठेवायची. आता P अधिक Q अधिक Y ची किंमत किती आहे, आपण वर काढले 50 आहे, तर तिथे 50 ठेवली बरोबर हे 69. मग P बरोबर हे 69 वजा 50 म्हणजे किती आलं, 19 आलं. तर आपल्याला काय म्हणते, P व Y ची सरासरी, तर Y बरोबर 29 आले, P बरोबर 19 आले. मग P व Y ची सरासरी काय असणार, दोघांची बेरीज भागिले 2. दोघांची बेरीज काय येते, 19 अधिक 29 48 येते. 48 भागिले 2 केलं तर किती येतं, 24 येतं. म्हणजे P व Y ची सरासरी किती असणार आहे, तर ती 24 असेल. म्हणजेच तर 24 आपल्याला कशामध्ये दिले, तर ऑप्शन 1 मध्ये दिलेलं आहे, तेच आपलं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 93. तर आता इथे आपल्याला काय करायचं आहे, प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल. तर आता इथे आपल्याला वर्तुळात एक मध्ये एक संख्या दिलेली आहे आणि साईडला 4 संख्या दिली आहे. म्हणजे साईडच्या 4 संख्येचा मधल्या संख्येशी काहीतरी इथे संबंध आहे. तर इथे जर तुम्ही पाहिलं तर 7चा वर्ग किती असतो, 49, अधिक 5चा वर्ग किती असतो, 25, अधिक 4चा वर्ग 16 असतो आणि 1चा वर्ग 1. ह्या सर्वांची जर तुम्ही बेरीज केली तर ती किती येते, 91 येते. किती येते, 91. म्हणजे ह्या सर्वांच्या वर्गाची बेरीज इथे मध्ये लिहिलेली आहे. त्याप्रमाणे इथे जर तुम्ही पाहिलं 6चा वर्ग 36 अधिक 5चा वर्ग 25 किती झाली बेरीज 61 आणि 2चा वर्ग 4 आणि 1चा वर्ग 1 म्हणजे 5, 61 आणि 5 66. म्हणजे दिलेल्याप्रमाणे आपलं योग्य आहे. साईडच्या वर्गाची बेरीजमध्ये लिहायची आहे. तर आता आपल्याला इथे काय प्रश्नचिन्हाच्या जागी बेरीज काढायची आहे. 4चा वर्ग अधिक 4चा वर्ग 16 अधिक 16 32 आलं हे, परत 2चा वर्ग अधिक 4 हे 36 झालं आणि 3चा वर्ग 9, 36 आणि 9 किती झालं 45. म्हणजे इथे प्रश्नचिन्हाच्या जागी काय आलं पाहिजे, साईडच्या संख्येच्या वर्गाची बेरीज किती येते, तर ती येते 45. तर 45 आपल्याला ऑप्शन 1 मध्ये दिलेला आहे, तेच आपलं योग्य आन्सर असेल.
तर पुढील प्रश्न पाहूयात आपण, प्रश्न क्रमांक 94. तर काय दिले आपल्याला इथे, पहिल्या दोन संख्यांमध्ये जो संबंध आहे तोच संबंध तिसऱ्या आणि चौथ्या संख्येत आहे, म्हणजे ॲनॉलॉजी दिलेली आपल्याला इथे. तर प्रश्नार्थक चिन्हाच्या ठिकाणी योग्य पर्याय निवडा. तर प्रश्न चिन्हाच्या जागी काय येईल आपल्याला इथे निवडायचं आहे. तर इथे लक्षात घ्या, पहिल्यांदा काय दिले आपल्याला 86साठी 29 दिले, ह्या दोघांचा जो संबंध आहे तोच आता 98साठी, आता इथे जे येणाऱ्या संख्येशी काय संबंध आहे तो आपल्याला शोधायचा आहे. तर लक्षात घ्या, इथे 86ला काय केले त्यांनी, 86 भागिले 2 केले. 86 भागिले 2 केल्यावर किती येतं 43, आणि 43मध्ये अधिक काय केलं, ह्या दोघांची बेरीज जी आहे तर ती वजा केलेली आहे, सॉरी काय केलेली आहे ते वजा केलेली आहे. म्हणजे 86मध्ये कोण अंक कोणते, 8 आणि 6, 8 आणि 6 किती बेरीज होते 14 होते, म्हणजे 43मधून हे 14 वजा केले तर किती येतं तर ते 29 येतं. तर तसंच आपल्याला कशासाठी काढायचं आहे, 98साठी काढायचं आहे. 98मध्ये जर तुम्ही भागिले 2 केलं तर 98 भागिले 2 केल्यावर किती येतं 49 येतं. तर आता 49 वजा ह्या 9 आणि 8ची बेरीज किती येते 17 येते, म्हणजे 9 आणि 8 दोघांची बेरीज ह्यातून वजा करायची. मग हे जर वजा केले तर किती येते 32 येते. म्हणजे आपला आन्सर काय पाहिजे 8, जसं 86साठी 29 आहे तसं 98साठी काय येणार आहे तर 32 येणार आहे. ऑप्शन 2 मध्ये दिले आपल्याला, तेच आपलं योग्य आन्सर असेल. तर पुढील प्रश्न पाहूयात. खालील प्रश्नामध्ये या चिन्हाच्या डाव्या बाजूला दिलेल्या दोन पदांमध्ये विशिष्ट संबंध आहे, तोच संबंध उजवीकडील दोन पदांमध्ये आहे. तर प्रश्नार्थक चिन्हाच्या ठिकाणी योग्य पर्याय निवडा. तर म्हणजे इथे कसा जो संबंध दिला आहे तर आत्तासारखंच आहे, ॲनॉलॉजीच आहे, फक्त इथे आता अक्षर दिली आहेत. म्हणजे EFचा जसा संबंध इथे दिला आहे तसा KLचा काय असेल. तर लक्षात घ्या, E किती नंबरला असतो शब्द 5 नंबरला असतो, F असतो 6 नंबरला. या दोघांचा गुणाकार केला 30 आणि 30 भागिले जर 2 तुम्ही केलं तर किती येतं 15. म्हणजे गुणाकार करायचा आणि भागिले 2 करायचं आणि पुढे लिहायचं. तर त्याप्रमाणे आपल्याला कशाचं करायचं आहे तर KLचं करायचं आहे. K किती नंबरला असतं 11 नंबरला, L असतं 12 नंबरला. 11 गुणिले 12 भागिले 2, बे के बे बे सक्क 12 आणि 11 संख्या किती 66. तर साधं सिंपल आहे. तर KLसाठी काय येणार आहे तर ते 66 येणार आहे. तर इथे 66 तुम्ही पाहू शकता, आपल्याला पर्याय क्रमांक 4 मध्येच दिलेला आहे, तेच आपलं योग्य आन्सर असेल 66, म्हणजे ऑप्शन 4 आपला आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 97. पहिल्या दोन पदांमध्ये जो संबंध आहे तोच संबंध तिसऱ्या व चौथ्या पदात आहे. म्हणजे आत्तासारखाच प्रश्न आहे, ॲनॉलॉजी ओळखायची. तर प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल, तर ह्यासारखाच प्रश्न आहे. तर लक्षात घ्या, इथे 122साठी त्यांनी काय घेतलेलं आहे 170 तर 290साठी काय येईल? तर लक्षात घ्या, इथे काय असतं, 11चा वर्ग केला त्यांनी आणि 11चा वर्ग अधिक 1 केला आहे. 11चा वर्ग किती असतो 121 आणि 121 अधिक 1 केल्यावर किती येतं 122, म्हणजे 122 घेतलेला आहे. त्याप्रमाणे पुढे काय केलं त्यांनी, 11 आणि 2 किती 13 असतं, म्हणजे 2चा फरकाने घेतला आहे. 13चा वर्ग अधिक 1 केलेला आहे. 13चा वर्ग 169 अधिक 1 किती येतं 170, म्हणजे 11चा वर्ग अधिक 1ला 13चा वर्ग अधिक 1 घेतलेला आहे. पुढे जर तुम्ही पाहिलं 290, तर हे काय 17चा वर्ग अधिक 1 म्हणजे 290 आहे. तर पुढे काय यायला पाहिजे मग 17 आणि 2 19चा वर्ग अधिक 1 यायला पाहिजे. 19चा वर्ग असतो 361 आणि 361 आणि किती येतं 362, म्हणजे आपल्याला काय यायला पाहिजे प्रश्नचिन्ह या जागी, तर 19चा वर्ग अधिक 1 म्हणजेच 362 येईल. ऑप्शन 2 जे आहे तर ते आपलं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रम, तर इथे खाली आपल्याला काही विधाने दिलेली आहेत त्यांचा विचार करायचा आहे. कुंदा ही दुपारी 12 ते संध्याकाळी 4 वाजेपर्यंत मंगळवार, गुरुवार आणि रविवार या दिवशी घरी उपलब्ध असते. मंगळवार, गुरुवार आणि रविवार 12 ते 4 उपलब्ध असते. 2 मध्ये काय दिले, तिची लहान बहीण नयना ही सोमवार, गुरुवार, शुक्रवार आणि रविवार या 4 दिवशी सकाळी 10 ते 2 वाजेपर्यंत घरी असते. आणि तिसऱ्या वाक्यात काय दिले, सर्वात मोठी बहीण ज्योती, ह्या आता दोघींची सर्वात मोठी बहीण ज्योती ही सकाळी 9 ते दुपारी 12 वाजेपर्यंत सोमवार, बुधवार आणि गुरुवार या दिवशी आणि दुपारी 2 ते 4 या वेळेत शुक्रवार, शनिवार आणि रविवार या दिवशी घरी उपलब्ध असते. तर तिन्ही बहिणी कोणत्या दिवशी आणि किती वाजता घरी एकत्र असतात, तर हे आपल्याला काढायचं आहे. म्हणजे तिन्ही ज्या बहिणी आहेत तर त्या कोणत्या दिवशी आणि किती वाजता एकत्र असतील. तर लक्षात घ्या, आता कुंदा जी आहे तर ती 12 ते 4ला असते, म्हणजे ह्या कुंदा जी आहे तर ती तिन्ही वेळेस उपलब्ध असणार आहे. हे कोणकोणत्या वेळेस असते, मंगळवार, गुरुवार आणि रविवार. तर आता इथे जर तुम्ही पाहिलं ह्यात मंगळवार, गुरुवार काय दिसते तुम्हाला, तर इथे गुरुवार, इथे मंगळवार, गुरुवार, इथे रविवार दिसतोय तुम्हाला. म्हणजे तिची लहान बहीण कोण आहे, नयना, ही रविवारी म्हणजे सकाळी 10 ते 2 वाजेपर्यंत घरी असते, 10 ते 2, आणि ही 12 ते 4, म्हणजे ह्या दोघी 12 ते 2 मध्ये एकत्र असणार आहेत. कोण, कुंदा आणि तिची लहान बहीण नयना, कारण ही 12 ते 4 असते आणि ही 10 ते 2 असते, आणि रविवारी ही असते, ही रविवारी देखील ही पण असते. आणि तिसरी बहीण काय, ज्योती. तर आता इथे रविवार कुठे दिला आपल्याला, इथे रविवार दिलेला आहे, म्हणजे दुपारी 2 ते 4 ह्या वेळेत शुक्रवार, शनिवार, रविवार या वेळेत ही घरी उपलब्ध असते. म्हणजे ज्योती बहीण आहे तर ती 2 ते 4 वेळेत उपलब्ध असते रविवारी. म्हणजे इथे जर तुम्ही पाहिलं तर हे 12 ते 2 असते आणि ही 12 ते 10 ते 2, म्हणजे ही देखील 12 ते 2 उपलब्ध आहे, ही देखील 12 ते उपलब्ध 2, पण ही 2 पासून पुढे आहे. म्हणजे 2 या वेळेस काय असणार आहेत, रविवारी दुपारी 2 वाजता तिघी जणी एकत्र असणार आहेत, कारण ही 2 ते 4च असते रविवारी आणि ही 10 ते 2 आणि ती 12 ते 4, म्हणजे रविवारी दुपारी 2 वाजता ज्या आहेत तर त्या तिघी ज्या आहेत तर त्या घरी असणार आहेत. तर आता रविवारी दुपारी 2 वाजता ही एक वेळ झाली. तसेच अजून आपण इथे पाहूयात कोणकोणते वार सेम आहेत. तर इथे गुरुवार सेम आहे, इथे गुरुवार आहे आणि इथे देखील तुम्ही पाहू शकता इथे देखील गुरुवार आहे. तर ही तर 12 ते 4 पर्यंत असते कुंदा, ह्याचा काही म्हणजे जास्त काही टेन्शन नाही. तर पुढच्या दोघींचं बघूया. तर लहान बहीण नयना कधी असते गुरुवार, पण दुपारी 10 ते 2 असते. आणि इथे ही कधी ते सकाळी 9 ते दुपारी 12 वाजेपर्यंत, सोमवार बुधवार आणि गुरुवार. म्हणजे गुरुवारी ही कधी हजर असणार आहे तर सकाळी 12 वाजेपर्यंत असणार आहे आणि ही दुपारी 10 ते 2, म्हणजे ही 12 वाजता असणार आहे. ही देखील सकाळी 12 ते 4 असते, म्हणजे दुपारी 12 ते 4, म्हणजे दुपारी 12ला ही देखील असणार आहे. गुरुवारी दुपारी 12ला कुंदा असणार आहे. त्याप्रमाणे नयना देखील गुरुवारी दुपारी 12ला असणार आहे आणि इथे तर दिले ही दुपारी 12 वाजेपर्यंत असते, म्हणजे ज्योती देखील असणार आहे. म्हणजे गुरुवारी दुपारी 12 आणि रविवारी दुपारी 2 असा पर्याय आपल्याला निवडायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता, तर 2 मध्ये तुम्हाला दिलेला आहे गुरुवारी दुपारी 12 वाजता आणि रविवारी दुपारी 2 वाजता, तर त्या तिघी ज्या आहेत तर त्या एकत्र असणार आहेत, म्हणून ऑप्शन 2 जे आहे तर ते आपलं योग्य ॲन्सर असेल. तर मित्रांनो, आपला जो MPSC कंबाईनचा ग्रुप बीचा दिनांक तर 2018चा जो पेपर चालू आहे आपला, तर तो सुरू आहे. तर या पेपरचे संपूर्णच्या संपूर्ण प्रश्न आज आपण इथे स्पष्टीकरणासहित पाहिलेले आहेत. जर तुम्हाला या प्रश्नांमध्ये कोणती शंका वाटत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तसेच तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा व असेच जर नवनवीन व्हिडिओ तुम्हाला हवे असतील तर आपले YouTube channel ABK smart study subscribe करा व समोरील बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.